श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा केंद्रीय अर्थसंकल्प नुकताच संसदेत सादर केला. या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे नव्या करप्रणालीमध्ये करण्यात आलेले मोठे बदल होय. कररचनेत झालेल्या या बदलांचं नेमकं स्वरूप आणि त्याचे परिणाम याविषयी आजच्या अर्थविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारताला आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीनं भरघोस तरतुदी असलेला अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी रोजी संसदेत सादर केला. यात गरीब, युवा, शेतकरी आणि महिला वर्गाला प्राधान्य देण्यात आल्याचं दिसून आलं. या अर्थसंकल्पातला मोठा निर्णय म्हणजे करप्रणालीमध्ये करण्यात आलेले बदल. कररचनेतील हा बदल करताना तो नक्की रचनेत झाला आहे की मिळणाऱ्या सवलतीमध्ये झाला आहे, त्याचा राजकोषीय तुटीवर होणारा परिणाम आदींवर आपलं मत व्यक्त करताना ज्येष्ठ सनदी लेखापाल संजीव ब्रह्मे यांनी सांगितलं.
आता बारा लाखापर्यंत पूर्णपणे कर सवलत आहे, कुठल्याही प्रकारचा कर त्याला नाही. हा कर रचनेबद्दल नक्की झालाय, पण हा सवलतींचा पाऊस नाहीये. तर पगारदार व्यक्तीला अतिरिक्त पंच्याहत्तर हजारची वजावट मिळेल, म्हणजे बारा लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत नोकरी करणाऱ्या व्यक्तीला कर नाही, म्हणजे तेवढे पैसे त्याच्या हातात निश्चित खेळते राहतील. या नवीन कर रचनेमुळे सरकारला एक लाख कोटीच्या कर उत्पन्नावरती पाणी सोडायला लागणार आहे. त्याचा फटका सरकारच्या आर्थिक नियोजन होईल का? तर नाही, कारण हे पैसे तुमच्याकडे येणार आहेत, त्याचा उपयोग सर्वसामान्य करदाता हा कन्झम्पशनसाठी करणार, बचत करणार, म्हणजे तो पैसा जीएसटी रूपाने तसेच बचत रूपाने म्हणजे सरकारच्या हातातच येणार आहे. जीएसटी सरासरी जर रेट दहा टक्के पकडला तरी तेवढे पैसे सरकारला मिळणार आहेत. हेच पैसे करदात्याने बचत खात्यात ठेवले तर त्यावर बँका फक्त पाच ते सहा टक्के व्याज देतात, कदाचित ज्येष्ठ नागरिकांना थोडे जास्त मिळतात आणि कायम म्हणजे फिक्स डिपॉझिट गुंतवणूक केली तर थोडेसे जास्त व्याज करदात्याला मिळतं. पण हे शेवटी पैसे आपण ज्यावेळी बँकेत ठेवतो त्यावेळी रोजच्या व्यवहारातच बँकेच्या मार्फत चलनामध्ये येत असतात, त्यामुळे याचा फटका सरकार नक्की बसणार नाहीये. आता बारा लाखापर्यंत कर नाही, पण काही प्रतिक्रिया वेगळ्याच ऐकायला येतात, त्यात तथ्य नाही. आतापर्यंत सहा स्लॅब्स होत्या ज्याची सुरुवात तीन लाखापासून होत होती. आता या अर्थसंकल्पात सात स्लॅब झाल्या आहेत आणि शेवटची स्लॅब ही पूर्वी पंधरा लाखाची होती, ती आता चोवीस लाखाच्या पुढे ठेवली आहे. प्रत्येक स्लॅबमध्ये एक लाख ते चार लाखाची अशी गॅप ठेवली आहे. म्हणजे उदाहरणार्थ तीन लाखापर्यंत पूर्वी कर नव्हता, ती आता चार लाख झालेली आहे. दुसरी स्लॅब जी आहे तीन लाख ते सात लाख होती, ती आता चार लाख ते आठ लाख केली आहे. पुढची स्लॅब ही सात ते दहा लाखाची होती, ती आठ ते बारा लाखाची झाली आहे. त्याच्यापुढे दहा ते बारा लाख होती, ती बारा ते सोळा लाख झाली आहे. त्याच्यानंतर बारा ते पंधरा लाख होती, ती सोळा ते वीस लाख झालेली आहे. आणि पंधरा लाखाच्या पुढे थेट तीस टक्के होते. तर आता या बजेटमध्ये, या अर्थसंकल्पात वीस ते चोवीस लाख ही अजून एक स्लॅब तयार झाली आणि चोवीस लाखाच्या पुढे तीस टक्के झालंय. त्यामुळे म्हणजेच बारा लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे त्याला शेवटची स्लॅब ही चोवीस लाखाच्या पुढे लागू होईल, जी आधी पंधरा लाखाच्या पुढे होती. याचा परिणाम वित्तीय तुटीवर होईल का? तर त्याचं उत्तर नाही असेच आहे. नवीन कर रचनेमुळे तसेच ईज ऑफ डुईंग ऍक्टिव्हिटीमुळे करदाते वाढतील. आत्ता सुधारित अंदाजानुसार करसंकलन हे जीडीपीच्या थ्री पॉईंट नाईन पर्सेंट आहे, तर पुढील आर्थिक वर्षासाठी सरकारने हे चार टक्के धरलेले आहे जीडीपीच्या, म्हणजे तूट असणार नाही. सरकारच्या म्हणण्यानुसार कर्जरूपाने सरकार अकरा पॉईंट चोपन्न लाख कोटी गृहीत धरलेले आहेत आणि उर्वरित रक्कम ही छोट्या बचत रूपाने आणि इतर स्रोतापासून मिळणार आहे. आता ही विसंगती आहे असं काही जणांचं म्हणणं आहे, अशी अजिबात विसंगती नाही आहे. आपण जर टॅक्स स्लॅब्स पाहिल्या, आता सहा स्लॅब झाल्यात, पूर्वी पाचच स्लॅब्स होत्या आणि पूर्वी पंधरा लाखाच्या होती शेवटची स्लॅब चालू होत होती, आता ती शेवटची स्लॅब ही चोवीस लाखाच्या पुढे जाते. आता आपण टॅक्स लोअर जर बघितलं, बजेटचा इम्पॅक्ट बघितला तर बारा लाखापर्यंत काही नाहीये, पंधरा लाखापर्यंत टॅक्स कमी झाला तो पंचवीस टक्क्यांनी कमी झालेला आहे, एकोणीस लाखाला तो टॅक्स तीस टक्क्यांनी कमी झाला आहे आणि चोवीस लाखाला सव्वीस पॉईंट आठ टक्क्यांनी कमी झाला आहे. तुम्ही जर दोन कोटीचा विचार केला तर वन पॉईंट सिक्स पर्सेंटचा फायदा दोन कोटीच्या उत्पन्नाला आहे. त्यामुळे आपण बारा लाखापेक्षा उत्पन्न कमी ज्यांचं आहे त्यांच्याकडे व्यवस्थित उत्पन्न हातात येणार आहे. एका घरात जर दोन व्यक्ती कमावते असतील, एकाला सहा लाख पगार आहे, दुसऱ्याला बारा लाख पगार आहे, किंवा बारा पंच्याहत्तर असेल किंवा सहा पंच्याहत्तर असेल तर त्यांना पंच्याहत्तर हजार सूट मिळणार आहे. त्यामुळे त्या घरात बारा सहा अठरा लाख रुपये येणार आहे. शून्य कर त्यांना द्यायचा आहे, त्यामुळे त्यांच्या हातात ही रक्कम नक्कीच खेळती राहील. मला वाटतं हा जो अर्थसंकल्प आहे त्याने नुसताच कररचनेत बदल झाला आहे नाही, तर लोकांच्या हातात जास्त पैसा येईल, लोकांना बचतीला नवीन नवीन ॲव्हेन्यूज ओपन राहतील, लोक बचतीला प्राधान्य देतील, त्याचवेळी कन्झम्पशनला पण प्राधान्य देतील. त्यामुळे एकंदरीत प्रोग्रेसिव्हच ही सगळी रचना आहे असं मला वाटतं.
श्रोते हो, अर्थसंकल्पात सांगण्यात आलेल्या नवीन करप्रणालीमधील बारकावे आपण नुकतेच जाणून घेतले. आता सनदी लेखापाल प्रसाद भंडारी यांच्याकडून प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर संकलन यांचं गुणोत्तर तसंच प्रत्यक्ष करांमध्ये महामंडळ कर आणि व्यक्तिगत आयकर यामधील तफावत याबद्दल जाणून घेऊया.
एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अर्थसंकल्प सादर झाला. त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर याचं गुणोत्तर प्रमाण जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये प्रत्यक्ष कराचं जे गुणोत्तर प्रमाण आहे ते आपल्याला वाढलेलं दिसतंय. तर याच्यामध्ये वाढण्याचं कारण काय आहे? तर आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं की जर शंभर रुपये या अर्थसंकल्पामध्ये येणार आहेत तर या शंभर रुपयांमध्ये प्रत्यक्ष कर हा बावीस रुपये येणार आहे. G S T, union excise duty आणि कस्टम हे जे अप्रत्यक्ष कर आहेत याचा जो आहे तो साधारण सत्तावीस रुपये येणार आहे. म्हणजे बावीस रुपये हे प्रत्यक्ष कर आणि सत्तावीस रुपये जे आहेत ते अप्रत्यक्ष कर. म्हणजे यांचं जर गुणोत्तर प्रमाण जर आपण पाहिलं तर ते पंचेचाळीस टक्के आणि पंचावन्न टक्के जे आहे. हेच जर आपण गुणोत्तर प्रमाण जर आधीच्या दहा वर्षापूर्वीच्या याच्यामध्ये जर आपण याचं जर तुलना केली तर आधीच्या याच्यामध्ये प्रत्यक्ष कराचं जे प्रमाण आहे ते तेहतीस टक्क्याच्या आसपास होतं आणि अप्रत्यक्ष कराचं सहासष्ट टक्क्याच्या आसपास होतं. तर याच्यामध्ये आपल्याला हे दिसतंय की प्रत्यक्ष कराचं जे गुणोत्तर प्रमाण आहे ते वाढलेलं दिसतंय. तर ते एक कारण जे महत्वाचं जे कारण आहे याच्यामध्ये, आधी जर आपण पाहिलं एक वीस पंचवीस वर्षापूर्वी जर पाहिलं तर प्रत्यक्ष कराचा जो टॅक्स रेट होता हा फार जास्त होता. म्हणजे तो साधारण सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापासून अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत टॅक्स रेट होता. त्याच्यामुळं हार्डली बोटावर मोजण्या इतके लोक टॅक्स भरत होते. पण मागच्या काही वीस वर्षाचे जे जे सुसूत्रीकरण करण्यात आलं आयकराच्या कायद्यामध्ये, त्याच्यामध्ये हा जो रेट आहे तो साधारण एक तीस ते एकोणचाळीस टक्क्यापर्यंत स्थिरावला. तर हा रेट एवढ्या प्रमाणात कमी झाल्यामुळे याच्यामध्ये प्रत्यक्ष कराचं प्रमाण जे आहे, जे संकलन करण्याचं प्रमाण आहे ते याच्यामध्ये वाढण्यात आलं. आता अजून एक जर आपण पाहिलं तर कंपनीचा जो नफा आहे त्याच्यावर भरण्यात येणारा आयकर आणि वैयक्तिक व्यक्तीने भरण्यात येणारा आयकर याच्यामध्ये एक जर आपण पाहिलं, तुलनात्मक जर केली तर आधीच्या पेक्षा आत्ताच्या याच्यामध्ये वैयक्तिक कराच्या संकलनामध्ये जास्त वाढ झालेली दिसून येते आपल्याला. याचं जर आपण कारण पाहिलं तर कंपनीच्या नफ्यावर भरण्यात येणारा जो आयकर आहे याचा जो काही वर्षांपूर्वीचा जो आयकर दर जो होता तो साधारण एक तीस टक्के, बत्तीस टक्के, तेहतीस टक्क्यापर्यंत होता. तर हा जो रेट आहे हा रेट मागच्या दहा वर्षांमध्ये हा काही कंपन्यांसाठी पंचवीस टक्के आला, काही कंपन्यांसाठी बावीस टक्के आणि काही औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांचा रेट अगदी पंधरा टक्क्यापर्यंत आलाय. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये प्रत्यक्ष कर जो कंपन्या त्यांच्या नफ्यावर जो भरतात त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कपात करण्यात आली. त्याच्यामुळं हे दिसून येत आहे की कंपन्या ज्या आयकर भरतायत त्यांच्या नफ्यावर भरणारा आयकर जो आहे तर याचं जे संकलन आहे ते कमी झालेलं आहे. पण जर आपण दुसरी बाजू पाहिली की वैयक्तिक व्यक्ती जो आयकर भरतोय तो भरणारा जो आयकर आहे याच्यामध्ये बऱ्यापैकी वाढ आलेली दिसून येते. आता याच्या कारणामध्ये आपण जर गेलं तर त्याच्यामध्ये एक सर्वात महत्वाची गोष्ट जी आहे की आता जर आपण पाहिलं तर काही वर्षांपासून आयकर विभागाची आपल्या प्रत्येक व्यवहारावर इतकी करडी नजर आहे की काही गोष्टी आपल्याला माहीत नाहीत कदाचित, ज्या आयकर विभागाकडे त्या गोष्टींची नोंद त्यांच्याकडे झालेली आहे. जसं आपण पाहिलं तर काही वर्षांपासून ए I S जशी अन्युअल इन्फॉर्मेशन सिस्टीम किंवा टी I S जसं टॅक्स पेअर इन्फॉर्मेशन समरी, हे काही मॉड्यूल्स त्यांनी काढलेत. याच्यामध्ये होतंय काय की आपण काही मर्यादापेक्षा जास्त व्यवहार आपण शेअर्समध्ये केले, म्युच्युअल फंडमध्ये केले, जागेची खरेदी विक्री केली, घराची खरेदी विक्री केली, तर या सगळ्या व्यवहारांवर इन्कम टॅक्सची नजर आहे आणि हे सगळं कुठे ना कुठे काही ना काही स्वरूपामध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचतंय. तर याच्यामुळे होतंय काय की वैयक्तिक व्यक्तींना या सगळ्या गोष्टींची माहिती आयकर विभाग पुरवतंय आणि त्यांच्याकडनं एक्सप्लेनेशन मागते की हे तुम्ही कुठनं घेतलं, याचा सोर्स कुठला आहे आणि याच्यावर जर समाधानकारक उत्तर जर देता नाही आलं तर याच्यावर त्यांना स्ट्रेट वे टॅक्स भरायला लागतोय. तर अशा बऱ्याचशा गोष्टींमुळे याच्यावर वैयक्तिक जो कर आहे त्याच्यामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसून येते. अजून एक पाहिलं ती जे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल आहेत, ज्यांना आपण एच एन I clients म्हणतो, तर यांचा आधीचा टॅक्स रेट आणि आत्ताचा टॅक्स रेटमध्ये पण बऱ्यापैकी वाढ झालेली दिसून येते. आधीच्या टॅक्स रेटमध्ये यांनी तीस पस्तीस टक्क्यापर्यंत टॅक्स भरतोय, तर तो आता एकोणचाळीस टक्क्यापर्यंत यांना टॅक्स भरायला लागतोय. आणि आपण जर पाहिलं भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये की वैयक्तिक जे इन्कम आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे वैयक्तिक इन्कमवरील जो टॅक्स आहे हा वाढत चाललेला आहे. करदाते जे आहेत यांची संख्या या आयकराची जी परीघ आपण ज्याला म्हणू शकतो, हे परीघ वाढल्यामुळं वैयक्तिक इन्कम जे आहे ते वाढलेलं आहे आणि त्याच्यावरील जो कर संकलन आहे तो वाढलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये पण ज्या नवीन नवीन नियम आयकर विभाग घेऊन येते त्याच्यावर अशी अपेक्षा आहे की वैयक्तिक जो आयकर आहे त्याचं संकलन अधिक अधिक प्रमाणात होणार आहे आणि ते भारताची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी आपल्याला कामी येणार आहे.
श्रोते हो, केंद्र सरकारनं संसदेत सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात केवळ कररचनेत बदल झालाय असं नाही, तर नागरिकांच्या हातात उत्पन्नाच्या रूपानं येणारा पैसा त्यांच्या आर्थिक बचतीमध्ये वृद्धी करण्यास सहाय्यभूत ठरणार आहे. त्याची दुसरी बाजू म्हणजे नागरिकांच्या क्रयशक्तीच्या माध्यमातून बाजारपेठेतील उलाढाल आणि रोजगार वाढवण्यास मदत मिळणार आहे. एकूणच कररचनेतील हे बदल देशाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारे ठरणार आहेत. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन नेहा कुलकर्णी.